अमर रहे अमर रहे सुनील नागरे अमर रहे हजारोंच्या अश्रुनयनानं दिला सैनिक सुनील नागरे यांना अखेरचा निरोप. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील अतिदुर्गम भागातील गंधारी गावचे सुपुत्र सैनिक सुनील अंबादास नागरे 12 वर्षापूर्वी सैन्यात भरती झाले होते. त्यांच्या सैन्य भरतीनं गावातील तरुणांमध्ये सैन्य भरतीचं मार्गदर्शन मिळत होतं. 2 दिवसांपूर्वी आपल्या मूळ गावी गंधारी इथं येत असता मध्य प्रदेश येथील नारसीपूर रेल्वे स्टेशनवर दुर्दैवी घटना घडली आणि त्या घटनेत त्यांचा मृत्यू झाला. आज मूळ गावी गंधारी इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी माधुरी, एक मुलगा, एक मुलगी, आई वडील असा परिवार आहे. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात, नायब तहसीलदार मयूर इप्पर, मंडळ अधिकारी व सामाजिक राजकीय क्षेत्रातील बहुसंख्य नागरिक यांनी मानवंदना दिली.
पेशकर फर
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
त्यांनी आपल्या देशाची सेवा केलेली आहे आणि अतिशय या गंधारी गावचं गौरव जो आहे तो सुनीलनी वाढवलेला आहे. परंतु असं म्हणतात की या कुटुंबाचा जो सूर्य आहे हा तेजस्वी तारा अचानकपणे निखळला आणि हा जो नागरे परिवार आहे, कायंदे परिवार आहे, यांच्यावरती आज दुःखाचा डोंगर आणि अंधाराचं साम्राज्य एकदम पसरलेलं आहे. संपूर्ण गाव शोकाकुल झालेलं आहे, शोकमग्न झालेलं आहे. आप्तेष्ट नातेवाईक यांच्या डोळ्यातील धारा आज थांबायला तयार नाहीत. सगळेजण आपण या दुःख सागरामध्ये बुडून गेलेलो आहे. दैवजात दुःख भरता दोष ना कुणाचा, दैवजात दुःख भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे पुत्र मानवाचा, असंच या ठिकाणी आज म्हणावं लागतं. आपल्या देशाची सेवा करत असताना आणि आपला गावाचा, आपल्या कुटुंबाचा गौरव वाढवत असताना सुनीलने आपल्यामधून अचानक जी काय एक्झिट केली ती आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांच्या काळजामध्ये चर करून गेलेली आहे. या सगळ्या गावावरती, किनगाव जट्टू त्यांच्या नातेवाईकावरती, सगळ्या इष्टमित्राचं जे सावट कोसळलेलं आहे यामधून.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार.